जिंतूर शहराच्या वसंतराव नाईक पुतळा परिसरामध्ये जिंतूर तालुक्यातील मालेगाव गावचे बंजारा समाजाचे सुपुत्र विनोद आडे हे बंजारा समाजासाठी एस टी प्रवर्गात त्यांचा समावेश करावा ही मागणी घेऊन हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून उपोषण उपोषण करत आहेत आणि या त्यांच्या मागणीसाठी संपूर्ण बंजारा समाज आज ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आज जिंतूरच्या तहसील प्रशासनाला या संदर्भात काही प्रश्न विचारण्यासाठी आज मोठ्या प्रमाणामध्ये जिंतूरचे काही बंजारा बांधव आहेत, माता भगिनी आहेत, त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि याच उपोषणाला आज जिंतूरमध्ये बंजारा समाजाच्या या मागणीला बंजारा समाजाकडून पाठिंबा मिळत आहे. परंतु जे विनोद आडे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या आई आता माझ्यासोबत आहेत, त्यांच्या आजी माझ्यासोबत आहेत, आई आणि आजी अशा दोघीही माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्या आईसोबत चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. आज विनोद या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत, तुम्ही त्यांच्या आई आहात, काय वाटतं तुम्हाला, तुमचा मुलगा समाजासाठी लढत आहे?
माझा मुलगा समाजासाठी लढतं, त्याच्या स्वतःसाठी लढत नाही. आज पाच दिवस झाले माझ्या मुलाला कोणी सरकारी लोक, कोणी कर्मचारी कोणी येऊन बघितलं नाही. आज माझ्या मुलाला काही झालं तर कर्मचारी जिम्मेदार राहील. ते काय स्वतःसाठी लढत नाही, फक्त बंजारासाठी लढतं. त्याच्या त्याचा हक्क त्याला सा त्याच्यासाठी लढतं माझा मुलगा. त्याला पाणी नाही, जेवण नाही, ह्याचं जिम्मेदार सरकार राहील. हां, शिक्षण पंधरावी झालेली आहे.
शिक्षण किती झालं?
बँकेमध्ये मॅनेजर होतं. हे आमच्या लोकांचं हक्कासाठी त्यांना सर्व्हिस पण सोडून दिली. हां, ते आज त्याच्या सहा महिन्याचा मुलगा आहे, ते सोडून पाच दिवसाचा पाणी नाही का काही जेवण, जाग्यावर बसून हे आज मला काही झालं तर हे हे मी विनंती करते सरकारजवळ की तुम्ही निर्णय द्या माझ्या मुलाला.
बरं, आज संपूर्ण समाज विनोदच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
माझ्या बंजारा लोक सगळं समाज माझ्या मुलाच्या मागं मी दान करून टाकली. इतक्या दिवस माझा मुलगा माझं होतं, आज समाजाचं आहे, ते समाजासाठी उभं राहिलेलं आहे. ते आम समाज त्याचं बघणं, आम्ही नाही काही बघणार. मग ते समाजाला सोडून दिली माझ्या मुलाला. मग ह्याचा निर्णय सरकार घ्यावं. येऊन कोणी बघितलं नाही, कोणी काही ते काय आहे, त्याची तब्येत काय आहे, काही सरकारनं येऊन काही सांगितलं नाही.
आता विनोदचा लढा हा संपूर्ण बंजारा समाजासाठी आहे.
हो, बंजारा समाज
आता एरवी एका आईला असं वाटतं की माझ्या मुलानं त्याच्या परिवाराकडे लक्ष द्यायला पाहिजे, त्याच्या परिवारात लक्ष देऊन काहीतरी चार पैशाची कमाई केली पाहिजे, पण एक आई म्हणून आता विनोद समाजासाठी लढतोय, काय वाटतं परत तुम्हाला?
समाजासाठी लढतं, ते त्याच्यासाठी लढत नाही. माझा मुलगा सांगितलं मी माझ्यासाठी लढत नाही, माझ्या समाजाचं गोर गरीबचं चांगलं व्हावं, त्याला कुठंतरी शिक्षण फुकट व्हावं, त्याला कुठंतरी त्याला जाग्यावर बसवा. उसा करू करून लोक मेलेत, मजुरी करू करून थकलेत, पण हे आपला अधिकार, ते आपला अधिकार असून आपल्याला अधिकार देत नाही म्हणून त्याचं ले त्याचं मुलगी मुलगा सोडून इथं उपाशी तुपाशी बसलेलं आहे.
ह्याचा आता गव्हर्मेंट निर्णय घ्यावे माझ्या मुलाची.
विनोदचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत माझी मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मी इथून उठणारच नाही.
मी उठणार नाही म्हणून सांगतं. त्याची मुलगी काल आली, त्याची मुलीनं सांगितलं पप्पा पाणी तरी घे. माझ्या लोकांसाठी माझं जिथपर्यंत मला आरक्षण भेटत नाही तिथपर्यंत त्याच्या मुलीसाठी त्यानं पण रडलं, पण त्यानं काही घेतलं नाही. हे आता निर्णय माझे सरकारला हवी.
बरं, आता संपूर्ण वेळ विनोद इथं बसलेले आहेत, घरी लहान मुलं आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, काय म्हणतात मुलं, काय म्हणतात?
मुलं रडतात पप्पासाठी. माझं पप्पा हे सहा महिन्याचे झुरतात, पप्पा कुठे आहे. पोरगी पण सांगते पप्पा कुठे आहे. तर तुझा पप्पा बाई लोकांसाठी उपाशी तुपाशी बसलेले. हां
काल या ठिकाणी मुलगी पण आली होती, तुम्ही पण आला होता.
हां हो, मुलीला ताप पण आली काल, रडली इथं तर त्याला ताप पण आली घरी.
असं वाटतंय की लढ्याला यश येईल म्हणून?
येईन येस. माझ्या बंजारा लोकांचं माझ्या मुलावर साथ आहे, त्याला ते सगळे त्याच्या पाठीमागं हे यश येईल असं वाटतं.
तुम्ही आजी आहात, आता विनोद इथं बसलेले आहेत. विनोदनं खूप दिवसा म्हणजे आता पाच दिवस होत आहेत विनोदनं इथं बसून. मला काय आता न्याय भेटल?
हा विनोद आहे ना, मी आजी आहे त्याची. विनोद आढे यांची आजी मी बोलते. सत्तर वर्षाची वय आहे माझी. पण इतकं वाईट वाटतं की माझा नातू टेबलावर हे, हे जनतेसाठी, हे आमच्या आरक्षणासाठी. त्याला सहा महिन्याचा एक मुलगा आहे, ते तीन वर्षाची मुलगी आहे. जर मुलगी येऊन सनी रडली पप्पासाठी तरी हे लोकायला कदर नाही, हे सरकारला कदर नाही, हे तहसीलदारला कदर नाही, कोणी येऊन भेटले नाही इथं लोक. हे त्याला अक्कल आहे का इथं येऊन भेटाव, काहीतरी त्याला मार्गदर्शन द्यावं. त्याच्या पाठीमागं आमचे लोक, आमचे आरक्षण आहे, आम्हाला काहीतरी द्यावं ना. आमची सत्ता आहे ना, सत्ता आहे आहे आम्ही. आमचे लोक बंजारा समाज रोडाला उभे उघडे उभे आहे, त्याला पाणीसुद्धा नाही. हे लोकायला कदर नाही आहे सरकारी लोकाला. हे कलेक्टर, हे तहसीलदार मूर्ख लोक हे, तर मूर्ख, कदर नाही. चार पाच पाच दिवसापासून उपाशी आहे, अन्न नाही पाणी नाही. त्याचे लेकरं एक सहा महिन्याचा मुलगा, तीन वर्षाची मुलगी येऊन रडली, पोटावर पडू पडून लढली तरी तुम्हाला कदर नाही. कसे मूर्ख लोक हे. जरा येऊन भेटायला पाहिजे, मार्गदर्शन द्यायला पाहिजे. कसं कसं नाही, धीर ठेवा, आम्ही देवतो, तुमचा हाय हक्क ते तुम्हाला मिळून जाईल असं पाहिजे, तर आम्हाला धीर येईल ना. असे काहून ग मध्ये बसले, येऊन भेटत नाही. आमदार खासदारची गरज बी नाही. सरकार लोक यायला पाहिजे, ये तहसीलदार यायला पाहिजे, कलेक्टर यायला पाहिजे, निर्णय द्यायला पाहिजे. उपाशी आज पा पाच तास तुम्ही उपाशी राहा, पाणी पिऊ नका, तुम्हाला कसं होतंय, तुमच्या जीवाला कसं वाटत असेल. आज पाच दिवसापासून माझा नातू उपाशी तपाशी तर मरायला तरी तुम्हाला कदर नाही. बस.
या होत्या उपोषणकर्ते विनोद आडे यांच्या आई आणि आजी. आज त्या त्यांच्या मुलाला त्यांनी असं बोलताना स्पष्टपणे सांगितलं की माझा मुलगा जोपर्यंत घरी होता तोपर्यंत तो माझा होता, आता तो समाजाला मी दान दिलेला आहे. आणि बोलत असताना ही केवळ एक मुलाखत नाही, तर ह्यात एका आईच्या आणि एका आजीच्या आपल्या मुलाप्रती असणाऱ्या या भावना होत्या आणि या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आज संपूर्ण बंजारा समाज मोठ्या ताकदीनं हे आंदोलन पुढे रेटत आहे. उद्या भविष्यामध्ये ह्या प्रत्येक घडामोडीवर, हालचालीवर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास या ठिकाणी आपण थांबूयात. माझा सहकारी शंकर वाघ, रत्नदीप शेजावळे, जिंतूर.